मी तुम्हाला आजी आजोबाबद्दल माहिती सांगणार आहे. माझी आजी खूप प्रेमळ आहे. तिचे नाव साबेरा आहे. माझे आजी आजोबा दररोज सकाळी लवकर उठतात. ती सर्वांना खूप आधार देते. माझी आजी स्वादिष्ट पदार्थ बनवते. घरात जास्त माझे लाड करतात. रात्री झोपताना रोज माझ्या डोक्यावर तेल घालून मसाज करते आणि मला छान छान गोष्टी सांगते. साईराम, धन्यवाद. गणपती बाप्पा.
1, 2, 3, 4, एक एकच न्यायचं आहे, मी लक्ष ठेवतोय. 5, 6, 7, एकच, 8, 9, 1, 10. धक्का द्यायचा नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, एकच एकच न्यायचं आहे. 9, 10. Stop stop. पाय पुसल्यानंतर हळद कुंकू हे त्यांच्या पायाच्या अंगठ्यावरती टिळा लावायचा आहे आणि तांदूळ देखील त्या टिळावरती लावायचा आहे. दिवस आरतीचं ताट हातामध्ये घ्या. आपल्या आजी आजोबांना ओवाळायचं आहे. डाव्या बाजूने उजव्या बाजूकडे हा आरतीचं ताट फिरवून 5 वेळा
पूर्ण असं करायचं.
5 वेळा फिरवल्यानंतर आरतीचं ताट खाली ठेवा.
पाय पुसून झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपल्या आजीच्या समोर जे बोट आहेत,
इकडे बघ.
हा हळद कुंकू लावल्यानंतर तांदूळ देखील त्या टिळ्यावरती लावायचे आहे. टिळा लावल्यानंतर आजीच्या पायावरती फूल ठेवायचं आहे. आता आरतीचं ताट हातामध्ये घ्या. विद्यार्थ्यांनी आरतीचं ताट घ्या हातामध्ये, टिळा लावायचा. त्यानंतर आपण फुलं आणलेली आहेत आरतीच्या ताटामध्ये, त्यातले एक फूल आपल्या आजीच्या पायावर ठेवा. सगळे पूजा आहे ही उजव्या हाताने करायची आहे, तुम्ही जरी लेफ्टी असाल तरी. हा, आता फूल ठेवल्यानंतर ताट हातामध्ये घ्या आणि डाव्या बाजूने, डाव्या हाताच्या दिशेने आवाज मोठ्याने द्या, आवाज आला पाहिजे त्यांना. आजी किंवा आजोबा आपले भेटले की तिथेच थांबायचंय. आता आजी आजोबांना तुम्ही भेटवस्तू म्हणून ग्रीटिंग तयार करून आणलेलं आहे, तर ते ग्रीटिंग द्या आणि नंतर आरती करा त्यांची. हा, पहिलं ग्रीटिंग द्या त्यांना, ग्रीटिंग द्या त्यांच्या हातामध्ये. आरती करताना डाव्या बाजूने उजवीकडे बघा, सावकाश आरती करा. आजीने आवाज द्या. आजी आजोबा कोण आहेत? आजीने डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्यायचा आहे आपल्या नातवंडांना. ओके.
सगळ्यात जास्त मण्यांच्या माळा बघा इकडे, मला वाटतं यांनी जास्त जवळ होते म्हणून. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. एकच मणी घ्यायचा आहे. 9, 10. स्टॉप.